आणि जुने जे आमदार वगैरे आहेत तर त्यांची मक्तेदारी संपली पाहिजे, हे आपलं मत आहे. आणि उत्तमराव वाघ साहेब जसे नावाने वाघ आहेत तसे त्यांच्या कार्याने बी त्यांनी वाघ राहिलं पाहिजे, ही एवढी आम्हाला जनतेला आश्वासित करावं.
म्हणजे यावेळेस बदल नक्की आहे,
कारण याच्या पहिल्याचे जे राजकारणी होऊन गेलेत की जनतेचं एकदम नाराज होऊन गेले जनता ते.
बरं.
तर साहेबाकडून एवढीच अपेक्षा आहे की त्यांनी त्यांच्या नावाप्रमाणे त्यांनी कार्य केलं पाहिजे.
बरं बरं. काय मत आहे यांना?
आपकी बार गरीबों का आमदार, चाकूर अहमदपूर तालुक्याचे भाविक आमदार उत्तमराव वाघ साहेब यांना आम्ही एक वर्षाखाली शब्द दिलेला आहे. शिवणी, गांजूर, गांजूरवाडी, अष्टामोड, दापकेळ, नांदगाव ह्या गावातून भरघोस मतानं तुम्हाला विजय करून आम्ही आमदार बनवू असा एक शब्द दिलेला आहे. आणि शंभर टक्केच भाऊला आम्ही शब्द दिलेला आहे, म्हणजे ही शब्द पाळून आम्ही भाऊला आमदारच करणार आहोत.
जुन्या नेत्याला द्यायचं नाही का?
जुन्या नेत्याला बिलकुल नाही.
हां बरं, काय म्हणणं बदलायचं? मला सांगा, एकरी सोयाबीनचा खर्च काढला तर आपल्याला काही परवडायला लागले
का? परवडा चार हजार तीन हजार भाव आता.
हा
बदलायचं.
नमस्कार, मी उत्तमराव चंद्रकांत वाघ, अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघ. तुम्ही शिवणी गावामध्ये जनतेच्या प्रतिक्रिया ऐकल्या की बाबा शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही, रो आपल्या मतदारसंघामध्ये रोजगार नाही, शेतकऱ्याला जे वीज लागते त्या विजेवर काही धोरण नाही, म्हणजे फक्त जनतेचे मतं घ्यायचे, जनतेची पाच वर्षे फसवणूक करायची आणि जनतेला वेठीस धरायचं, हे ह्या राजकर्ते लोकांनी बनवलेलं आहे कारभार.
पण जुन्या नेत्यांना यावेळेस आहे का मतदान?
आता कुठलं मतदान त्यांना?
आता द्यायचं नाही का?
नाही नाही
नाही द्यायचं. बरोबर. काय
तोच तोच आमदार करण्यापेक्षा नवीन आमदार व्हावा आणि
शंभर टक्के बदलायचं.
बदलायचं. तुमचं काय?
वाघ साहेब आमदार यावेळेस.
बरं, जुन्या नेत्या बदलायचं.
बदलायचं.
हा बदलायचं साहेब.
बदलायचं का बरं?
हो. काय शेतीच्या मालाला भाव नाही, काही नाही. आतापर्यंत काय भेट घेतली नाहीत आमची, ह्याच्यामुळं बदलायचं.
मतदान केल्यापासून आले नाहीत का?
नाहीत नाही.
हा, मग यावेळेस बदल
शंभर टक्के बदलायचं आहे, कारण आमदार पाच वर्ष झालं कुठे आहेत त्यांचा पत्ताच नाही आणखी. आता फक्त आता दिसतील आता यावेळेस. हां, आणि दिसून बी उपयोग नाही त्यांचा. आता
निवडून जे गेलेत त्यांचा पत्ताच नाही अजिबात. काय भाव आहे की काय नाही की त्यालाच माहीत. त्याला काय जिवंत आहे की पाच वर्ष झाले की बघा यायचं, या काय येतील की येतं मला मतदान द्या म्हणून.
काय मतदान नाही का?
नाही नाही अजिबात. वाघ
हा. काय म्हणताय मग?
साहेबाला द्यायचे मतदान.
साहेबाला क्यों लेके?
सुखी कुठले? काहीच नाही, शेतकऱ्याला काहीच उरणार. हा, मालाला भाव नाही.
नेते सुखी आहेत का?
नेत्याला काय कमी आहे?
हा, यावेळेस बदलाय, चेंज करायचं.
बरं बरं. हा, काय म्हणताय?
गोरगरिबासाठी चांगलेच सर, चांगले काम करत, भाषणामध्ये पण ऐकलं, चांगलं व्यवस्थित आहे सगळं, काही नाही.
यावर जुन्या नेत्याला द्यायचं का?
नाही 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 द्यायचं.
अजिबात नाही?
नाही नाही द्यायचं.
का बरं?
अहो, कोणी बी येतं ते भाव देत नाही, काही देत नाही, अनुदान व्यवस्थित देत नाही. पाऊ पाऊस पडला असं झालं, काही विमे विमे दोन वर्ष झाले, दोन हजार तेवीसचा विमा पण दिलेला नाही.
यावेळेस नाही मग?
नाही.
काय मत आहे?
तसं तर चाकूर तालुक्याचं वैशिष्ट्य आहे की डबल आमदार रिपीट चान्स नसतो आणि पाच वर्षामध्ये साहेबांनी म्हणजे आमदार साहेब कधी आले पण नाहीत आणि कुठली योजना पण आली नाही, त्यामुळे परत त्यांना संधी नाही, हे मात्र शंभर टक्के खरं.
आणि मी आता माझं भाषणसुद्धा केलं, आपल्या ह्या महाराष्ट्रा महाराष्ट्रामध्ये आपल्या देशामध्ये लोकशाही आहे. मग मी हे जनतेला सांगितलं माझ्या भाषणामध्ये की बाबा देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आपला गोरगरीब घरचा कोणी आमदार झाला का? मी कुण्याही गावात गेलं की म्हणते तर अरे बापरे, ह्या मोठ्या प्रस्थापित लोकांच्या विरोधात निवडणूक लढवायचं फार अवघड आहे. मी मी प्रत्येक जनतेला तेच सांगतो, अवघड काही नाही. आपण ठरवलं, आपण लोकशाहीच्या मार्गाने सगळे काम केले तर आपण कोणताही गड जिंकू शकतो. हे मी हे मी जनतेला माझ्या भाषणातून सांगत आहे.
पण
ते जनतेने सांगितले की मतदान झाल्यापासून त्यांचा चेहरा मोहरा इकडे नाहीच. आता जनतेला कळायला लागलं आहे, आतापर्यंत वेगळं होतं, पण आता आतापर्यंत त्यांच्या पुढे दोन पर्याय होते, वन टू, पण आता त्यांच्याकडे तिसरासुद्धा पर्याय आलेला आहे आणि तिसरा पर्याय म्हणून जनता माझ्याकडं एक आनंदानं बघत आहे.
नाही, बरोबर आहे. लोक तुमच्या पाठीशी का थांबतात?
हे बघा, आपण बोलणाऱ्याचं तोंड काही झाकू शकणार नाही. एखाद्या माणसाला त्यांना डॅमेज करायचं असलं काही बोलतात, जनतेला माहीत आहे ते. जनतेला आता इथं जनता जी आली का कसं आली काय नाही त्यांच्या मनाला तर माहीत आहे ना. मला पैसे काय द्यायची गरज आहे? अहो, जनतेला जेव्हा विकास करून घ्यायचा असतंय त्यांना पण माणूस लागतो चांगला, आणि ते माणूस चांगला म्हणून एक माझ्याकडे भक्कमपणे बघत आहेत. शिकार मी करणार नाही. येणाऱ्या दोन हजार चोवीसला जनता शिकार करणार आहे त्यांची. का त्यांनी विकास केला नाही म्हणून. आणि जनता शंभर टक्के शिकार करणार म्हणजे करणार.